सुनीता राजाराम पाटील, रेंदाळ शिवसेना शहर प्रमुख. मी रेंदाळ ग्रामपंचायतीच्या विविध समस्यांच्या बाबतीच्या कारवाई संदर्भात इथं उपोषणाला बसलेलो आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर ग्रामपंचायत विभाग यांनी गट विकास अधिकारी यांना ग्रामपंचायतीवरती कारवाई करण्याचा आदेश 2 फेब्रुवारी 2024 रोजी दिला होता. अद्यापही त्या गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत प्रशासनावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्यानुसार आम्ही ग्रामपंचायत प्रांगणात 14 ऑगस्ट 2024पासून उपोषणात बसलो असून आज उपोषणाचा दुसरा दिवस असूनही जिल्हा प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचा म्हणजे कोणत्याही प्रकारची चर्चा वगैरे काही करण्यात आलेली नाही आणि जिल्हा परिषदकडून या संदर्भात गाफीलपणा बाळगलेला दिसून येत आहे. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ही माझे उपोषण मी असेच चालू ठेवणार आहे आणि गट विकास अधिकारी व ग्रामपंचायत प्रशासनावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण असे आंदोलन चालूच राहणार आहे.